चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसची उमेदवारी मिळाल्यानंतर प्रतिभा धानोरकर नागपुरात दाखल झाले. नागपूर विमानतळावर कार्यकर्त्यांनी प्रतिभा धानोरकरांचं भव्य स्वागत केलंय. यावेळी बोलताना प्रतिभा धानोरकरांनी सुधीर मुनगंटीवारांवर पहिला हल्ला चढवलाय. ही लढाई सोपी नाही, लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची लढाई आहे, असं प्रतिभा धानोरकर म्हणाले. तसेच राजा बोले आणि दाढी हाले असं अजिबात होणार नाही, असंही प्रतिभा धानोरकर यांनी व्यक्त केलंय. दरम्यान चंद्रपूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर त्यांच्यासोबतच विजय वडेट्टीवार आणि शिवानी वडेट्टीवार यांचंही नाव चर्चेत होतं. मात्र दिल्ली हायकमांडनं प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेस नेत्या प्रतिभा धानोरकर म्हणाल्या की 2019च्या निवडणुकीत असाच संघर्ष बाळू धानोरकर यांना करावा लागला होता. 10 महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यानंतर ही जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली. याला मी नक्की सर करेन. माझी जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पाडेल. मला उमेदवारी दिल्यानं महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेत्यांचं देखील त्यांनी आभार मानलंय.